नियतीला मान्य नव्हते म्हणून देवाने वैभवला पहिली संधी दिली आणि गळफास घेताना पहिली दोरी तुटली. मात्र वैभवच्या डोक्यावर जीवाचा शेवट करायचाच हे भूत त्याच्या मानगुटीवर बसले होते. त्यामुळे त्याने पुन्हा गावात जाऊन दुकानातून नवीन नायलॉनची दोरी विकत घेतली आणि घरात जाऊन गळफास घेत आपल्या मोबाईलवर सेल्फी घेतला आणि गावातील मित्रांना तो सेल्फी पाठवत आपल्या जीवनाचा शेवट केलाय. ही मनसुन्न करणारी घटना करवीर तालुक्यातील शिरोली दुमाला येथे घडली आहे. वैभव मारुती यादव वय 27 याने सोमवारी सायंकाळी राहत्या घराच्या छताला लोखंडी अँगलला दोरीने गळफास घेत आपल्या जीवनाचा शेवट केला आहे. हा प्रकार लक्षात येताच नातेवाईकांनी गळफास सोडवून त्याला CPRमध्ये दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरनी स्पष्ट केले. वैभव यादव हा शिरोली दुमाला येथे आई, वडील आणि भाऊ यांच्यासोबत राहतो. त्याचे वडील शेती करतात तर आई गृहिणी आहे. गेल्या 1.5 महिन्यापासून वैभव गावातच पानपट्टी चालवून शेतात वडिलांना मदत देखील करायचा. सोमवारी दुपारी वडील आणि भाऊ हे कामासाठी शेतात गेले होते तर आई देवदर्शनासाठी बाहेर गेली होती. घरात कोणी नसताना त्याने दोरीने गळफास घेण्याचा प्रयत्न केला. गळफास घेताना जुनी दोरी तुटल्याने त्याने बाहेरून गावात जाऊन नवीन दोरी आणली आणि दोरीचा फास तयार करून त्यासोबत मोबाईलमध्ये सेल्फी घेतला. त्यानंतर गळफास घेऊन आपली जीवनाचा शेवट केला आहे. नातेवाईक घरी आल्यानंतर हा प्रकार निदर्शनास आला. त्याने तातडीने वैभवला CPRमध्ये दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. खरं सांगायचं झालं तर देवाने त्याला संधी दिली होती, मात्र त्याचा फायदा त्याला घेता आला नाही.